नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 18 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र आर्द्रा आहे. योग सौभाग्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:05 ते 3:36 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 12:59 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:03 ते 9:34 आणि यमगंड काळ दुपारी 11:04 ते 12:34 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु हर्षलबरोबर लाभ योग करणार आहे, शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि बुधाबरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या लाभात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. फिरणं जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल. याचप्रमाणे कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल तर आजचा दिवस उत्तम राहील. तुमचे जे मित्र जे की खूप तुमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत किंवा दूरवरचे आहेत यांच्यावर भेटीगाठी होणं, यांच्यावर महत्त्वपूर्ण गोष्टींवरती वार्तालाप होणं, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळणं, अशा प्रकारच्या गोष्टी आजच्या दिवशी नक्की घडतील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जाणवली. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र, लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि दशमातल्या शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आर्थिक संदर्भात काही महत्त्वपूर्ण घटना की ज्या शुभफलदायी असतील आजच्या दिवशी घडण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात काही प्रलंबित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता सुद्धा आजच्या दिवशी उत्तम राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे आणि भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. जी कामं तुमची भविष्यामध्ये करण्याची आहे त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना, महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. फिरणं जास्त होईल. याचप्रमाणे तुमचे जे मित्र परिवार असतील त्यांच्याकडून तुम्हाला तर काही काही चांगले सल्ले मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे राहतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यवर्धक असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि अष्टमातल्या शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस राहील थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काही अनपेक्षित लाभ होतील, मात्र थोडं स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा दिवस आहे, जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा होताना दिसेल. काही चांगले इंट्युशन वगैरे येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि षष्ठातल्या शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही गोष्टी करायच्या असेल त्यासाठी सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर केंद्र योग करणार आहे. सप्तमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून हाती घेतलेली कामं आजच्या दिवशी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथ उत्तम लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांचे नातेसंबंध खूप सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये काय इन्व्हेस्टमेंट केलेली असेल त्याचे जे आउटपुट आहे ते आजच्या दिवशी खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. चतुर्थातल्या शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काळजी घ्या. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा तुमच्या दोघांमधील नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारचे दिसून येतील. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद होऊ शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर केंद्र योग करणार आहे आणि द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. कागदोपत्री व्यवहाराच्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. आर्थिक संदर्भात कुठल्याही प्रकारचा त्रास आजच्या दिवशी जाणवणार नाही. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजचा जो दिवस आहे तुम्ही हाती घेतलेली कामं अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांच्या मध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी थोडंसं खर्चाचं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल तेव्हा आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींवर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवाद होऊ शकतील. मात्र आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस शुभफलदायी राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 18 March 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.